Dhanu rashi एकोणतीस सप्टेंबर ते पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस साप्ताहिक राशीफल. Dhanu rashi ज्योतिषशास्त्रानुसार सप्टेंबर महिन्याचा शेवटचा आणि ऑक्टोबरचा पहिलाच आठवडा लवकर सुरू होणार आहे. सध्या सगळीकडे शारदीय नवरात्रीची धामधूम पाहायला मिळते. तसेच नवीन आठवड्यात काही महत्त्वाच्या ग्रहांचं संक्रमण देखील होणार आहे. त्यामुळे नवीन आठवडा हा धनु राशीसाठी महत्त्वाचा असणार आहे. नवीन आठवडा तुमच्यासाठी कसा असेल, तुमचा व्यवसाय, करिअर, आरोग्य आणि प्रेमजीवन या काळात कसे असणार आहे, चला जाणून घेऊयात. या आठवड्यात तुमचा अभ्यास, प्रवास, लॉन्च किंवा सर्जनशील उपक्रमांसह तुमची दिशा निश्चित करा. मित्र किंवा नेटवर्क संधी उघडतील. वेळेवर प्रतिसाद द्या. वास्तववादी आश्वासने पाळा. जर चिंता वाढली तर बाहेर जाऊन मानसिक स्पष्टता मिळवा. आठवड्याच्या मध्यभागी काही अनुभव येऊ शकतो, म्हणून भूतकाळातील चुका पुन्हा करणे टाळा. आठवड्याच्या शेवटी लहान साहसांची योजना करा. Dhanu rashi सोमवारी चंद्र मकर राशीत प्रवेश करण्यापूर्वी तुमच्या राशीत थोडा वेळ राहील. तुमच्या भौतिक संपत्तीवर लक्ष केंद्रित करा, कारण तुम्हाला तुमच्या खरेदीमध्ये अधिक जबाबदार आणि कमी आवेगी राहण्यास भाग पाडले जात आहे. जर तुम्हाला नवीन बजेट किंवा बचत योजनेची आवश्यकता असेल तर अधिक शिस्तबद्ध राहण्याची आणि तुमच्या भविष्यातील खर्चाच्या उद्दिष्टांसाठी एक मजबूत पाया तयार करण्याचीही वेळ आहे. जेव्हा चंद्र आठवड्याच्या मध्यात कुंभ राशीत प्रवेश करेल तेव्हा नवीन योजना बनवण्यावर आणि विद्यमान योजनांचे विश्लेषण करण्यावर लक्ष केंद्रित करा. या ऊर्जेचा वापर करून तुम्ही अधिक व्यावहारिक पावले उचलू शकता. आठवड्याच्या शेवटी गुरुशासित मीन राशीचा चंद्र तुम्हाला भविष्याकडे अधिक लक्ष केंद्रित करू शकतो. ग्रहणानंतर पुढचा रस्ता कठीण वाटू शकतो, परंतु तुम्हाला माहिती आहे की तुम्ही जिथे पोहोचाल तिथे तुम्ही पोहोचाल. Dhanu rashi तुम्हाला तुमच्यापेक्षा चांगले कोणीही ओळखत नाही. बुधवारी ज्योतिष ऊर्जा तुमच्यात खोलवरची बांधिलकी निर्माण करेल आणि तुम्हाला अद्वितीय बनवणाऱ्या गोष्टींचा आदर करण्यास मदत करेल. या काळात स्वतःला समजून घेणे आणि तुम्ही कोण आहात याचा आदर करणे अत्यंत महत्त्वाचे असेल. स्वतःला आत्मचिंतन आणि स्वप्न पाहण्यासाठी भरपूर वेळ द्या. तुम्ही तुमच्या आत्म्याच्या अंतर्ज्ञानी कुजबुजांना कधीही दुर्लक्ष करू नये आणि या आठवड्यात तुम्ही ते करू शकणार नाही. स्वतःला जाणून घेणे हे तुमच्या आत्म्याशी सुसंगत जीवन जगण्याचा पाया आहे, जे तुम्हाला खरोखर हवे आहे. कोणत्याही गोष्टीला कमी स्वीकारण्यास नकार द्या आणि केवळ ती साध्य करण्यासाठी किती खर्च येईल या कारणास्तव एखाद्या गोष्टीला कमी लेखू नका. या आठवड्यात स्वतःबद्दल वचनबद्धतेने विषय वाढलेले आहेत, परंतु ते तुमच्या कायमच्या प्रेमाच्या शक्यता देखील आणते.
तुमच्या हृदयाचे ऐका, परंतु तुम्ही त्याचे सत्य ऐकत आहात याची खात्री करा. Dhanu rashi हा आठवडा तुमच्यासाठी खूप चांगला जाणार आहे. तुमचे करिअर आणि जीवन सुधारण्यासाठी तुम्हाला अनेक संधी मिळू शकतात. त्या प्रत्येक संधीचा फायदा घ्या, जेणेकरून तुम्ही पुढे एक स्थिर जीवन जगू शकाल. Dhanu rashi हा आठवडा नवीन दृष्टिकोन आणि गतिमान बदल घेऊन येतो. तुमचा स्वामी ग्रह गुरु एका अनुकूल संक्रमणाला सुरुवात करतो, जो अन्वेषणाला प्रोत्साहन देतो. प्रवास किंवा बौद्धिक कार्यांद्वारे शिकण्याच्या संधी स्वीकारा आणि क्षितिजे विस्तृत करा. व्यावसायिकदृष्ट्या अनपेक्षित बदल उद्भवतात तेव्हा अनुकूलता महत्त्वाची असते. उत्साहाने वाढीच्या संधींचा फायदा घ्या. नेटवर्किंग तुमचा प्रभाव वाढवते, प्रगतीला प्रेरणा देणारे संबंध निर्माण करते. नातेसंबंधांमध्ये आशावाद आणि विनोद परस्पर संवाद निर्माण करतात, बंध मजबूत करतात. परस्पर समंजसपणासाठी खुले संवाद ठेवा. आर्थिकदृष्ट्या स्थिरता राखण्यासाठी खर्चावर लक्ष ठेवा आणि दीर्घकालीन गुंतवणुकीचा विचार करा. आरोग्याच्या दृष्टीने कल्याण वाढवण्यासाठी तुमची अमर्याद ऊर्जा शारीरिक क्रियाकलापांमध्ये किंवा बाह्य साहसांमध्ये वाहून घ्या. जसजसा आठवडा जवळ येत आहे तसतसे सर्जनशील अन्वेषण स्वीकारा. आनंद आणि प्रेरणा देणाऱ्या नवीन छंदांमध्ये व्यस्त राहा. कलात्मक अभिव्यक्ती किंवा सांस्कृतिक अनुभवांमध्ये बुडून जा. या आठवड्यात मिळणाऱ्या शोधाच्या उत्स्फूर्त भावनेचा स्वीकार करा. संधींच्या विपुलतेचा आनंद घ्या आणि पूर्ण होण्याच्या मार्गासाठी कृती आकांक्षांशी जुळवा. ग्रहस्थिती पाहता धनुराशीच्या लोकांसाठी हा आठवडा भाग्यशाली राहील. जीवनाच्या प्रत्येक पैलूत तुम्हाला कुटुंब आणि हितचिंतकांकडून पाठिंबा आणि सहकार्य मिळेल. तुमच्या कठोर परिश्रम आणि प्रयत्नांना आता फळ मिळेल. आठवड्याच्या सुरुवातीलाच एखाद्या प्रभावशाली व्यक्तीला भेटणे फायदेशीर ठरेल. तरुण लोक त्यांचा बहुतेक वेळ आनंदात घालवतील. हा आठवडा करिअर आणि व्यवसायासाठी अत्यंत शुभ राहील. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना त्यांच्या वरिष्ठांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. बेरोजगार व्यक्तींना त्यांच्या इच्छेनुसार नोकरी करण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांसाठी अपेक्षित नफा मिळेल. आठवड्याच्या उत्तरार्धात न्यायालयीन प्रकरणांमध्ये विजय मिळण्याची शक्यता आहे. नातेसंबंध गोड राहतील. तुमच्या कुटुंबाकडून तुम्हाला प्रेम आणि पाठिंबा मिळेल. घरात कोणाशी तरी तुमचे काही गैरसमज होते ते या आठवड्यात दूर होतील. तुमच्या कुटुंबाबद्दल धार्मिक यात्रा किंवा तीर्थयात्रा शक्य आहे. प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. जर तुम्ही लग्नाचा विचार करत असाल तर या आठवड्यात तुमचे कुटुंब सहमत होऊ शकते. वैवाहिक जीवन आनंदी राहील आणि तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून पाठिंबा मिळेल. या आठवड्यात तुमचे आरोग्य सामान्य राहील. तुम्हाला शांत आणि उत्साही वाटेल, परंतु अतिरेकी मजा आणि निष्काळजीपणा टाळावी. अविवाहित धनुराशीच्या महिला मंगळवारी प्रवास करताना किंवा ऑनलाईन कोर्स किंवा कार्यशाळेद्वारे नवीन ओळखी करू शकतात, ज्या त्यांचे विचार आणि आवडी सामायिक करताना दिसतील. नातेसंबंध हळूहळू विकसित होतील, परंतु संभाषणे अधिक दृढ होतील.
तर विवाहित महिला किंवा नातेसंबंधात असलेल्यांसाठी हा आठवडा जुने मतभेद सोडवण्याचा काळ असेल, विशेषतः गुरुवार, जो त्यांच्याशी चर्चा करण्याची चांगली संधी देईल. शनिवारी तुमच्या जोडीदारासोबत बाहेर जाण्याचे नियोजन केले जाईल, जे तुमच्या नात्यात ताजेपणा आणेल. कुटुंबातील नवीन सदस्याची बातमी किंवा दूरवरून एखाद्याच्या आगमनाची बातमी देखील आनंद घेऊन चर्चा केली जाऊ शकते. करिअरच्या दृष्टिकोनातून या आठवड्यात धनुराशीच्या महिलांसाठी प्रवास किंवा बाहेरील संधींची सुरुवात होईल. प्रशिक्षण किंवा सेमिनारमध्ये सहभागी असलेल्यांसाठी सोमवार ते बुधवार हा एक खास काळ असेल, जो शिकण्याचा आणि नेटवर्किंगच्या उत्कृष्ट संधी देईल. व्यावसायिक महिला शुक्रवारी आंतरराष्ट्रीय क्लायंट्स किंवा दूरच्या राज्याशी संबंधित कामात पुढे जातील. कामावर नवीन साधन किंवा प्रणालीवर काम सुरू होईल, जे सुरुवातीला आव्हानात्मक वाटेल, परंतु आठवड्याच्या अखेरीस तुम्हाला ते समजेल. आर्थिकदृष्ट्या धनुराशीच्या महिलांना या आठवड्यात प्रवास, शिक्षण आणि तांत्रिक गरजांवर खर्च करावा लागेल. मंगळवारी तुम्ही अचानक ऑनलाईन कोर्स किंवा तिकीट बुकिंगवर पैसे खर्च करू शकता, जे आवश्यक असेल. शुक्रवारी तुम्हाला जुने पेमेंट किंवा थकबाकीची रक्कम मिळू शकते, ज्यामुळे दिलासा मिळेल. एखादा नातेवाईक किंवा सहकारी कर्ज देऊ शकतो, परंतु शनिवारी निर्णय घेणे चांगले. ई कॉमर्स किंवा डिजिटल सेवांमध्ये गुंतलेल्या महिलांना या आठवड्यात ऑर्डर किंवा पेमेंटमध्ये विलंब होऊ शकतो. शनिवारी गुंतवणूक निर्णयांवर सल्लामसलत करणे आवश्यक आहे, कारण आठवड्याच्या शेवटी परिस्थिती स्पष्ट होईल. या आठवड्यात धनुराशीच्या महिलांनी गुरुवारी ओम ब्रीम बृहस्पतेय नमः या मंत्राचा जप करावा आणि मंगळवारी पिवळे कपडे घालावेत. या आठवड्यात शुभ रंग पिवळा आहे आणि शुभ अंक तीन आहे. शनिवारी गरजू व्यक्तीला केळी दान करा. यामुळे जीवनात संधींचा प्रवाह वेगवान होईल आणि नशीब तुमच्या बाजूने सक्रियपणे होईल. एकंदरीतच पाहता धनुराशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.